नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या पुस्तकातील विचारांचा मागोवा घेणार आहोत. विक्टर फ्रँकल यांचं Man's Search For Meaning हे पुस्तक म्हणजे फक्त काय म्हणतात त्याला, छळछावणीचे अनुभव नाही आहेत नुसते, तर त्या भीषण अनुभवांतून मानवी अस्तित्वाचा अर्थ शोधणारी जी लोगोथेरपी आहे, म्हणजे एक प्रकारे अर्थाच्या शोधातून उपचार करण्याची पद्धत, त्याची ओळख पण आहे ह्यात. आपल्याकडे जी माहिती आहे त्यात पुस्तकाची प्रस्तावना आहे, फ्रँकल यांचे स्वतःचे काही अनुभव आहेत जे खरंच खूप हृदय पिळवटून टाकणारे आहेत आणि अर्थातच लोगोथेरपीच्या संकल्पना. तर आज आपला प्रयत्न काय राहील की यातून काही महत्वाचे मुद्दे समजून घेणं, म्हणजे अगदी वाईट परिस्थितीत माणूस कशाच्या आधारावर जगतो, दुःखाचा काही अर्थ असू शकतो का, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं स्वातंत्र्य नक्की कशात आहे. चला, यावर जरा सविस्तर बोलूया. पुस्तकाच्या सुरुवातीलाच हॅरोल्ड कुशनेर यांनी फ्रँकल यांच्या विचारांचा सार सांगितलाय. ते म्हणतात की हे पुस्तक फक्त कसं टिकून राहिलो याची कहाणी नाहीये, तर कशासाठी टिकून राहायचं याचा शोध आहे. आणि इथेच फ्रँकल ते निटशेचं वाक्य सांगतात, ज्याला जगण्याचं का सापडलं आहे तो जवळपास कोणतंही कसं सहन करू शकतो. म्हणजे जगण्यासाठी काहीतरी कारण हवं, ते किती महत्वाचं आहे, नाही का?
अगदी. आणि हे का म्हणजे काय नक्की, हे फ्रँकल स्पष्ट करतात. त्यांच्या मते आपल्या आयुष्याचा प्राथमिक हेतू काही सुख मिळवणं किंवा सत्ता मिळवणं नाहीये, तर तो आहे अर्थ शोधणं, मीनिंग. आणि हा अर्थ म्हणजे आपल्याला तीन मुख्य मार्गांनी मिळू शकतो. पहिलं म्हणजे आपल्या कामातून, काहीतरी क्रिएटिव्ह करण्यातून. दुसरं, एखाद्या गोष्टीचा अनुभव घेण्यामुळे किंवा एखाद्या व्यक्तीवर प्रेम करण्यामुळे. आणि तिसरं, जे दुःख अटळ आहे, टाळता येत नाही, त्याला आपण कसं सामोरं जातो, ती आपली वृत्ती. म्हणजे दुःख स्वतः अर्थहीन असू शकतं, पण त्याला दिलेला प्रतिसाद तो त्याला अर्थ देऊ शकतो.
हो, हे वाचताना खरंच विचार येतो की तुमच्याकडून सगळं काही हिरावून घेतलं तरी एक गोष्ट उरतेच, परिस्थितीला प्रतिसाद कसा द्यायचा हे निवडण्याचं तुमचं स्वातंत्र्य हे किती किती अविश्वसनीय आहे. कुशनेर यांनी पण प्रस्तावनेत याच स्वातंत्र्याचा उल्लेख केलाय आणि हाच मला वाटतं फ्रँकल यांच्या संपूर्ण अनुभवाचा गाभा आहे.
बरोबर, अगदी बरोबर. आणि हाच स्वातंत्र्याचा विचार फ्रँकल यांच्या छळछावणीतल्या अनुभवांमध्ये जास्त स्पष्ट होतो. त्या अनुभवांचं वर्णन करताना त्यांनी कैद्यांच्या मानसिक प्रतिक्रियेचे तीन टप्पे सांगितलेत. पहिला टप्पा म्हणजे अर्थातच धक्का, शॉक. विचार करा, ऑशविट्झसारख्या ठिकाणी आगमन, तिथली ती निवड प्रक्रिया, फिंगर गेम म्हणतात ते त्याला. म्हणजे एका SS अधिकाऱ्याच्या बोटाच्या इशाऱ्यावर ठरतं की कोण कामाला जाणार आणि कोण कोण थेट गॅस चेंबरमध्ये. तुमचं नाव गेलं, ओळख गेली, वस्तू गेल्या, तुम्ही फक्त एक नंबर उरता.
हा धक्का किती मोठा असेल.
आणि त्यात तो डिल्युजन ऑफ रिप्रीव्ह, म्हणजे सुटकेचा एक खोटा भ्रम. सुरुवातीला वाटणं की अरे, कदाचित इतकं वाईट नसेल, काही जुने कैदी धडधाकट दिसले, शॉवरमधनं खरं पाणी आलं म्हणून आशा वाटली. पण तो भ्रम किती लवकर गेला. विशेषतः फ्रँकल यांचा तो अनुभव, जेव्हा त्यांनी आयुष्यभर जपलेलं ते त्यांचं वैज्ञानिक हस्तलिखित एका जुन्या कैद्याला दाखवलं आणि उत्तर काय मिळालं? शिट. त्या एका शब्दात सगळा भ्रमनिरास होता की नाही?
हो, त्या क्षणी फ्रँकल म्हणतात की त्यांनी भूतकाळावर अक्षरशः एक रेघ ओढली, संपवलं सगळं मागचं. या पहिल्या टप्प्यात आत्महत्येचे विचार येणं अगदी स्वाभाविक होतं, अनेकांना आले. पण फ्रँकल यांनी ठरवलं की वायरवर धावायचं नाही, म्हणजे विजेच्या तारेला स्पर्श करून आत्महत्या करायची नाही. गंमत म्हणजे ते असंही म्हणतात की गॅस चेंबर्समुळे मृत्यूचं भय उलट कमी झालं होतं.
अच्छा, असं कसं?
कारण मृत्यू तर समोरच होता, अटळ होता. त्यासाठी वेगळा प्रयत्न करण्याची गरज नव्हती. तो कधीही येऊ शकणार होता.
पण मला नेहमी प्रश्न पडतो की म्हणजे इतक्या टोकाच्या परिस्थितीत, जिथे फक्त जगण्या मरण्याचा प्रश्न आहे, तिथे कुतूहल किंवा विनोदबुद्धी हे कसं टिकून राहू शकतं?
फ्रँकल ते डॉस्टॉस्कीचं वाक्य आठवतात, माणूस कशालाही सरावू शकतो. आणि ते म्हणतात, हो, पण कसं ते विचारू नका. कॅम्पमधल्या त्या अत्यंत घाणेरड्या परिस्थितीतही काही जणांमध्ये एक विचित्र प्रकारचं कुतूहल किंवा विनोदाची भावना होती. ही पहिली धक्क्याची अवस्था जरा ओसरली की मग सुरू होतं दुसरा टप्पा, तो म्हणजे उदासीनता, ॲपॅथी. ही उदासीनता म्हणजे एक प्रकारे भावनांचा मृत्यूच होता. स्वतःच्या संरक्षणासाठी गरजेची अशी एक ढाल.
ढाल, बरोबर.
कारण रोजची मारहाण, अपमान, आजूबाजूला लोक मरतायत, हे सगळं पाहून जर प्रत्येक वेळी भावनांना वाट करून दिली असती तर जगणं अशक्य झालं असतं. त्यामुळे कैदी निर्विकार बनले. इतरांच्या वेदना पाहूनही त्यांना काही वाटेनासं झालं. फ्रँकल स्वतः सांगतात की टायफसच्या रुग्णांच्या बराकीत असताना एका कैद्याच्या मृत्यूनंतर इतर कैदी त्याच्या उरल्या सुरल्या अन्नावर किंवा बुटांसारख्या वस्तूंवर अगदी निर्विकारपणे ताव मारताना त्यांनी पाहिलं.
या उदासीनतेत फक्त एकच भावना तीव्र होती म्हणतायत ते, अन्नाची इच्छा. कैद्यांच्या चर्चा फक्त याच विषयाभोवती फिरायच्या म्हणे. कोणते पदार्थ आवडतात, काय पाककृती, घरी गेल्यावर काय खायचं. लैंगिक इच्छा मात्र जवळपास नष्ट झाली होती. पण याच काळात फ्रँकल असंही म्हणतात की काही लोकांमध्ये, विशेषतः जे संवेदनशील होते, त्यांच्यात आंतरिक आणि आध्यात्मिक जीवन जास्त खोलवर गेलं. हे कसं शक्य झालं असेल?
हो, हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे बाहेरची परिस्थिती कितीही भीषण असो, माणूस स्वतःला त्यापासून थोडं अलिप्त करून घेऊ शकतो. आपल्या आतल्या जगात तो आश्रय घेऊ शकतो. फ्रँकल यांनी स्वतःच्या अनुभवावरून सांगितलंय हे. ते त्यांच्या पत्नीच्या विचारात कसे रमून जायचे, तिच्याशी मनातल्या मनात बोलायचे. त्यांना जाणवलं की प्रेम हे फक्त शारीरिक अस्तित्वावर अवलंबून नाहीये, ते आत्मिक आहे. मग आपल्या प्रिय व्यक्तीच्या आठवणी असतील
किंवा निसर्गाचं एखादं दृश्य, मावळता सूर्य किंवा एखादा पक्षी दिसला, कलेचा एखादा आविष्कार, समजा दुसऱ्या कैद्याने एखादं गाणं गायलं, या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा त्यांना क्षणिक का होईना पण अर्थ आणि आनंद सापडायचा.
आणि विनोद, त्याची पण गंमत आहे. ती विनोदाची अंधुकशी भावना टिकवून ठेवणं हे सुद्धा एक शस्त्र होतं, नाही का? भविष्यात घरी गेल्यावर कॅम्पमधल्या सवयी कशा विचित्र वाटतील यावर विनोद करणं किंवा सध्याच्या परिस्थितीवरच एखादा कडवट विनोद करणं, हे त्यांना त्या परिस्थितीच्या वर उठायला मदत करत होतं. आणि दुःखाच्या सापेक्षतेचा पण उल्लेख आहे, रिलॅटिव्हिटी ऑफ सफरिंग, म्हणजे आपल्यापेक्षा थोड्या बऱ्या परिस्थितीत असल्यांचा हेवा वाटणं. अगदी तुरुंगातल्या कैद्यांचाही हेवा वाटावा इतकी वाईट परिस्थिती.
बरोबर. या सगळ्या अनुभवांमध्ये एक गोष्ट मात्र अगदी प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे भविष्याचं महत्त्व. ज्या कैद्यांनी भविष्यावरची श्रद्धा गमावली, म्हणजे भविष्यात काहीतरी चांगलं घडेल, आपण सुटू, घरी जाऊ, ही आशाच सोडून दिली, ते मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या एकदम खचले. त्यांचा अंत जवळजवळ निश्चित होता. फ्रँकल यांनी त्यांच्या ब्लॉक वॉर्डन मित्राचं उदाहरण दिलंय बघा.
हो, वाचले.
त्याला स्वप्नात त्याच्या मृत्यूची तारीख कळली होती, 30 मार्च. आणि जसजसा तो दिवस जवळ आला, युद्धाच्या बातम्या पण निराशाजनक होत्या, तसतशी त्याची जगण्याची इच्छा मेली आणि तो खरंच 31 मार्चला मेला.
बापरे!
याच कारणामुळे म्हणतात की क्रिसमस 1944 नंतर मृत्यूदर वाढला होता, कारण अनेकांची आशा होती की क्रिसमसपर्यंत घरी परत जाऊ. ती फोल ठरली.
आणि इथेच परत तो नित्शेचा विचार येतो, जगण्याला का असेल तर कसं सहन करता येतं. लोगोथेरपीचा मूळ उद्देश हाच आहे, त्या काचा शोध घ्यायला मदत करणं. फ्रँकल एक वेगळा दृष्टिकोन देतात इथे, की आपण जीवनाला विचारायचं नाही की बाबा तुझा अर्थ काय, उलट जीवन आपल्याला काय विचारत आहे, आपल्याकडून काय अपेक्षा करत आहे हे आपण ओळखायला हवं. ही जबाबदारी, रिस्पॉन्सिबलनेस, ती स्वीकारणं महत्वाचं आहे, नाही का?
अगदी बरोबर. कारण जीवनाचा अर्थ काहीतरी एक ठरलेलं वैश्विक सत्य नाहीये. तो प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळा असतो, प्रत्येक क्षणी वेगळा असतो. तो अमूर्त नाही, ठोस असतो आणि तो आपल्याला कृतीतून, अनुभवातून किंवा आपल्या वृत्तीतून सापडतो. आपण आधी म्हटल्याप्रमाणे तीन मार्ग आहेत त्याचे. एक, काहीतरी निर्माण करणे किंवा कार्य करणे, मग ते लहान असो वा मोठं. दुसरं, काहीतरी अनुभवणे, जसं निसर्गाचं सौंदर्य किंवा एखाद्या व्यक्तीवर प्रेम करणे. प्रेम हे दुसऱ्याच्या अंतरंगात डोकावण्याची शक्ती देतं, असं ते म्हणतात. आणि तिसरा, अटळ दुःखाप्रती आपला दृष्टिकोन ठरवणे.
हा तिसरा मुद्दा खरंच खूप महत्वाचा वाटतो मला. म्हणजे जेव्हा परिस्थिती आपल्या हातात नाहीये, ती बदलता येत नाही, तेव्हा आपल्याकडे एकच गोष्ट उरते, स्वतःला बदलण्याची संधी.
आपला दृष्टिकोन बदलण्याची संधी. दुःख जर अटळ असेल तर ते स्वीकारण्यात, त्याला धैर्याने सामोरं जाण्यात पण अर्थ दडलेला असतो.
बरोबर.
तो वृद्ध डॉक्टर आठवतोय का, ज्याची पत्नी वारली होती आणि तो खूप दुःखात होता?
हो हो.
तर फ्रँकल यांनी त्याला काही उपदेश नाही केला, फक्त एक साधा प्रश्न विचारला, जर तुम्ही आधी गेला असता तर तुमच्या पत्नीला किती दुःख झालं असतं? डॉक्टर म्हणाला, अरे बापरे, ते तिच्यासाठी खूप भयंकर असतं. फ्रँकल फक्त म्हणाले, बघा, तिला हे दुःख भोगावं लागलं नाही, कारण ते दुःख तिच्याऐवजी तुम्ही भोगत आहात. तुम्ही स्वीकारलं आहे. आणि त्या क्षणी त्या डॉक्टरला आपल्या पत्नीवरील प्रेमापोटी भोगत असलेल्या त्या दुःखाला एक अर्थ मिळाला, त्याला शांतता लाभली. हेच आहे दुःखातून अर्थ शोधणं.
लोगोथेरपीमध्ये काही खास टेक्निक्स पण आहेत असं दिसतंय, जसं की पॅराडॉक्सिकल इंटेन्शन. हे काय आहे नक्की? हे एक मजेशीर पण प्रभावी तंत्र आहे. पॅराडॉक्सिकल इंटेन्शन म्हणजे काय? विरोधाभासी हेतू. थोडक्यात सांगायचं तर ज्या गोष्टीची आपल्याला भीती वाटते तीच गोष्ट मुद्दामून जरा अतिशयोक्तीने करण्याची इच्छा धरणे.
उदाहरण?
समजा एखाद्याला लोकांसमोर बोलताना खूप घाम येतो, भीती वाटते त्याची, तर फ्रँकल त्याला सल्ला देतात की पुढच्या वेळी मुद्दाम विचार कर, अरे वा, आज मी इतका घाम गाळणार आहे ना की सगळ्यांना दाखवून देईन किती घाम येऊ शकतो. गंमत म्हणजे असं मुद्दाम ठरवल्याने ती भीतीची पकड सैल होते किंवा भीती निघून जाते. याउलट हायपर इंटेन्शन म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी अतिप्रयत्न करणं, जसं झोप येण्यासाठी खूप प्रयत्न करणं किंवा लैंगिक सुखासाठी अति धडपडणं, हे सुद्धा उलट हानिकारक ठरतं, कारण त्यातली सहजता निघून जाते.
आणि आजच्या काळाशी जोडलेली एक संकल्पना आहे त्यांची, अस्तित्वाची पोकळी, एक्झिस्टेन्शियल व्हॅक्यूम. म्हणजे काय, तर जीवनात काही अर्थच नाही असं वाटणं, रिकामापण वाटणं. परंपरा, मूल्य यांचा आधार गेल्यामुळे अनेकांना काय करावं हेच कळत नाहीये. मग ते एकतर सगळे करतात ते करतात, कन्फॉर्मिझम, किंवा मग कुणीतरी सांगेल ते करतात, टोटॅलिटेरियनिझम. यामुळेच आजकाल कंटाळा, नैराश्य, व्यसन हे सगळं वाढतंय का?
फ्रँकल यांचं मते हो. ही जी अर्थहीनतेची भावना आहे ती आधुनिक समाजातल्या अनेक समस्यांचं मूळ असू शकते. जेव्हा जगण्याला काही उद्देश किंवा अर्थ वाटत नाही, तेव्हा ती पोकळी माणसं कशाने तरी भरण्याचा प्रयत्न करतात. मग ते नकारात्मक मार्ग असले तरी चालतात त्यांना.
आणि मग येतो शेवटचा टप्पा, म्हणजे मुक्तीनंतरचा काळ. स्वातंत्र्य मिळाल्यावर लगेच आनंद झाला नाही हे वाचून खरंच आश्चर्य वाटलं मला. सगळं स्वप्नासारखं वाटत होतं म्हणे.
हो, त्याला ते डिपर्सनलायझेशन म्हणतात. म्हणजे स्वतःचंच शरीर आणि मन आपल्याला परकं वाटणं. शरीर हळूहळू खायला प्यायला लागलं होतं, पण मनाला अजूनही विश्वास बसत नव्हता की आपण खरंच स्वतंत्र आहोत. भावना परत यायला वेळ लागला, पण जेव्हा त्या भावना परत आल्या तेव्हा काहींना खूप कटुता आली, बिटरनेस, आणि भ्रमनिरास झाला, डिसइल्युजनमेंट.
कशामुळे?
कारण ज्यांच्यासाठी कोणीतरी वाट पाहत असेल ही एकच आशा त्यांना जगवत होती, त्यांना घरी परतल्यावर कळलं की कोणीच नाहीये किंवा लोकांची उदासीनता पाहून धक्का बसला, त्यांना जाणवलं की दुःख काही कॅम्पमध्येच संपलं नाहीये, ते बाहेरही आहे, वेगळ्या रूपात.
पण त्या सगळ्यातून पार पडल्यावर एक वेगळीच भावना येते म्हणतात ते, की आता इतकं सोसल्यावर देवाला सोडून कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही. ही खूप खूप मोठी शिकवण आहे.
नक्कीच. फ्रँकल यांचं पुस्तक हे फक्त एका व्यक्तीच्या आठवणी नाहीत, ते मानवी आत्म्याच्या लवचिकतेचं, टिकून राहण्याच्या क्षमतेचं आणि अर्थाच्या शोधाचं प्रतीक आहे. कितीही वाईट परिस्थिती आली तरी आपला प्रतिसाद निवडण्याचं स्वातंत्र्य आपल्याकडे असतं आणि त्या प्रतिसादातच जीवनाचा अर्थ सापडू शकतो. हा त्यांचा सर्वात महत्त्वाचा संदेश आहे. आणि तो फक्त त्या छळछावणीपुरता मर्यादित नाहीये, तो आपल्या रोजच्या आयुष्यातल्या लहान मोठ्या संकटांनाही तितकाच लागू होतो.
खरंय. काम, प्रेम आणि दुःखाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन हे आजही जीवनाला अर्थ देणारे मार्ग आहेत. आणि भविष्याकडे पाहण्याची दृष्टी, जगण्याचं काहीतरी ध्येय असणं हे आपल्याला कठीण काळात तग धरून ठेवायला मदत करतं. परत एकदा तेच का माहीत असेल तर कोणतंही कसं सहन करता येतं.
अगदी. आणि पुस्तकाच्या शेवटी फ्रँकल ते वाक्य लिहितात बघा, जे मानवी अस्तित्वाचं सार सांगतं असं मला वाटतं. खरं तर माणूस नावाच्या रहस्याचा उलगडा आम्हाला आत्ता झालाय. माणूस हा असा प्राणी आहे ज्याने ऑश्विट्सचे गॅस चेंबर्स शोधले, पण तोच माणूस असाही प्राणी आहे जो प्रार्थनेचे शब्द ओठांवर आणत ताठ मानेने त्या चेंबर्समध्ये चालत गेला.
हा विरोधाभास किती मोठा आहे हा. एकाच माणसात प्रचंड क्रूरता आणि त्याचवेळी अतुलनीय धैर्य, प्रेम आणि प्रतिष्ठा जपण्याची क्षमता, या दोन्ही टोकांच्या शक्यता माणसामध्ये आहेत. आजच्या जगात जिथे आपल्याला सतत द्वेष आणि फूट पाहायला मिळते, तिथे माणसाच्या या दुहेरी स्वभावाचा विचार करणं किती महत्वाचं आहे, नाही का? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच. आजच्या या चर्चेतून विक्टर फ्रँकल यांच्या विचारांची एक नवी खोली जाणवली असं मला वाटतं. त्यांचे अनुभव आणि त्यातून त्यांनी काढलेले निष्कर्ष आपल्याला आपल्या जीवनाकडे आणि त्यातील अर्थाकडे अधिक सजगपणे पाहायला नक्कीच मदत करतील. इथेच थांबूया आज.